गुड मॉर्निंग मित्रांनो, स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा आपल्या एका नवीन ब्लॉगमध्ये. सो ह्यावेळी आपली मॉर्निंग झाली आहे आपल्या गावी आणि मागे बघू शकता खूप सुंदर व्ह्यू आहे. आणि आज आपण आलो आहोत गावी बैलपोळ्यासाठी. दरवर्षी आपण बैलपोळा असला की गावी येतो, कारण तो एकच सण आहे जेव्हा आम्ही सगळे भावंड एकत्र असतो आणि मजाही असते. आपण आपल्या बैलांची सजावट वगैरे करतो करतो ज्याच्यामुळे आज आपण एवढं काही कमवतो आहे, त्यांचा एक दिवस असतो तो म्हणजे बैलपोळा. आपण आपल्या बैलांची पूजा करतो, खरंच खूप मजा येते. ह्याही वर्षी आपण बैलांना सजवूया, पण ह्या वर्षी माझं गाव तुम्हाला एक वेगळ्या पद्धतीने दाखवणार आहे. ते म्हणजे आपल्याकडे आता ड्रोन आहे, आपला मिनी गरुड आहे. सो त्याच्या दृष्टीने तुम्हाला माझं गाव दाखवणार आहे. सध्या मागे क्लाउड डोंगराला खेटलेले आहेत, पण बघूया थोडं अजून लाईट एक्सपोजर अजून वाढला की मग आपण तो व्ह्यू कॅप्चर करूया. मोर वगैरे पण आले, तुम्ही आवाज ऐकू शकता. Sounds like so good. चला चला आता आपण ड्रोन उडवूया. क्लायमेट तर आता थोडं क्लीन झालंय, बघूया. हा, here we go, our little Garud.
एक मिनिट थांबा.
Go. मित्रांनो, पाऊस असा अचानक आला ना, फाटली माझी. ड्रोन हवेतच होता आणि बारीक बारीक पाऊस सुरू झाला. रिटर्न टू होम केला पटकन, स्पोर्ट्स मोड स्पोर्ट्स मोडमध्ये टाकला आणि पटकन खाली घेतला. आजची जे पाऊस बघा जोरात यायला लागला, आता अवघड काम आहे. नो, चांगलीच फाटलेली आमची. ड्रोनचं जे गिम्बलचं कवर असतं ते दादाला काढलेलं आणि खिशात ठेवलेलं, आणि आम्ही बांधावरून उडी मारली, तो चुकून त्याच्या खिशातून पडला आणि ॲक्सिडेंटली त्याला लक्षात येत नव्हतं की कुठं पडला काय पडला. अख्खा वावर शोधलं तेव्हा आम्हाला कुठेतरी भेटला, नशीब भेटला. कारण नवीन गोष्ट आहे, पटकन एवढा मोठा धक्का मला पचणं अवघड आहे. बैलांच्या सजावटीमध्ये हा एक प्रॉब्लेम आहे, ते म्हणजे त्यांची नाथ चेंज करायची असते, ते अशी बांधावी लागते, तेव्हा जाऊन त्यांना ॲडजस्ट होता येतं. एकदा सुटले <laughs> मग कोणाचे नाही काय रुचा. आरामात आरामात.
तो राहता ना, त्याला कोणी इंगोळ बी लावतं ना, माटकी बी घालतं ना, तुम्ही जवळ बी येता ना त्यांना जवळ.
हां, हाय हाय, हळू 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 हळू, हो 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 हो.
काय काम.
हा, अरे भाई तुझ्यासाठी आम्ही नवीन काहीतरी आणलंय, असं नाही झालं पाहिजे. Please please, hold on hold on. जाते.
आ
ऐका, कडे घेऊन म्हणजे कडा कडे घेऊन
चायला त्रास लय बाबा. काढून घेऊ. ए कडी काढ रे. काढलीच, काढली ना, बांधून घेतो त्याला.
नात नातच घालून नातून काही उडवू लागत ना, पारक पारक नाता घालते त्यांनी.
हां, म्हणजे दिवस दिवसभर नाद घालून देत नाही. चल मस्त आरामात. हे हे लाईक हार घातल्यासारखं बैलांना. आ रक्त आलंय बघ त्याचं.
बाजारात
हा म्हणजे अजून तरुण आहेत ना ते. एकदा जुना झाला की मग काय तो हो होल होऊन जातो डायरेक्ट आरपार.
तुझ्यासारखं तरुण आहे तू, तुझ्यासारखं
कोणासारखा? अरे तू काय म्हातारा आहेस ऋषा.
बस.
हे बैलाजण ऐकलं ना, आपण दोघं शेंदूर फासून घेऊ वर आणि जाऊ गावात. ठीक आहे, चालेल ना?
तू असाही बैलच आहे.
<laughs> आमचा गवळ्या बैल आहे. गवळ्या. सजना है मुझे सजनी के लिए. आता कलर मारतोय आम्ही, कलरचं काम चालू आहे. कॉन्ट्रॅक्ट दिलाय पवार कंपनी यांच्याकडे. बघू शकताय, भाऊ खुश आहे, नाराज आहे काय समजत नाही, पण ठीक आहे. वाह, एकदम सुंदर दिसतोय.
त्याला काही राग नाही.
Sorry sorry sorry, ego hurt ego hurt केला, सॉरी सॉरी. हे होल असतं ना, याच्यातून ही नथ पास पास करायला लागते. डेंजर आहे भाई, मस्तच डार्क एकदम. इथं मग लावायचं असं. म्हणून तिकडे आपण बैल सजवतोच आहे, पण घरातले बैलांना खाऊ घालण्यासाठी हे बघा, आमच्या आई आता पुरणपोळी बनवते, खापरावरची पुरणपोळी. त्यासाठी तुम्हाला मेन म्हणजे पुरणपोळी ही खूप मोठ्या स्टेजमध्ये मोठी असते, चांगली मोठी असते. आह बनव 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 मस्त. आपण नॉर्मल घरी एवढीच बनवतो, पण आम्हाला ही पूर्ण परातभर लागते बघा. आणि ह्याच्यात महत्त्वाचं म्हणजे ते हाताची प्रोसेस आहे ना बाप.
हो, आता शेताचा जरा फेरफटका मारतो. काल आपण रात्री उशीर आलेलो. आता फर्स्ट टाइम आम्ही झेंडूची फुलं लावलो, तुम्ही बघू शकताय. आता हे प्रोसेसमध्ये म्हणजे अजून एकाच महिन्यात खूप चांगलं असं लेवलमध्ये मस्त फुलं दिसतील. पण हे फुलं फार छान आहे बघा. हवा खूप आहे, हवा खूप हवा चालू आहे. यावेळी मका पण चांगला लावलाय, एक दोन तीन चार, आणि बाकी सगळं बाजरी लावून ठेवलंय.
पप्पा ऐकते मित्री.
गो let's go, गावात जायचं. चला आता मस्त रेडी व्हा, झाले. हा हो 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 हो. <laughs> हा फोटो काढून घेऊ ना का? काय फोटो काढून घे.
पप्पा अवतार पाहिजे पप्पा.
तो रात्री आला पण ह्याच अवतारात भेटणार आहे, जाऊन दे. <laughs> सोन्या सोन्या बैल माझा सोन्या. हो हो नाईस. चले फोटो काढून घ्यायचा, फोटो काढून घ्या. ड्रोनने आपण व्हिडिओ शूट करू निघताना. मध्ये मध्ये आपण आता ड्रोन हातात ठेवूया. चला मित्रांनो, आपण आता गावाच्या दिशेने चाललोय. हे बघा गुंजाळवाडी सोबत आली सगळी, आले सगळे आले. ड्रोनमधून आपण व्हिडिओ घेतले, पण व्ह्यू बघा किती मस्त आलाय. हे बघा समोरचं. आता गावात जाऊन पण आपण छान व्ह्यू घेऊया. तोपर्यंत ऋषिकेश मागून येतोच आहे.
संध्याकाळी संपूर्ण गाव एकत्र येतो. बैलांची मिरवणूक निघते. ढोलताशांच्या गजरात, मुलांच्या टाळ्यात नाचत बैल गावभर फिरतो.
हा सण म्हणजे केवळ बैलांचा सण नाही, तर शेतकऱ्यांच्या मनातल्या प्रेमाचा आणि कृतज्ञतेचा जिवंत उत्सव आहे.
आता आपण आपल्या मळ्यात पुन्हा चाललो आहे. आपण गावात गेलो, मस्त एक्सप्लोअर केलं छानपैकी. आता मी फर्स्ट टाइम ड्रोन यूज करतोय, मी तुम्हाला क्लिअर बोलतो. तर मग मी शूटिंग मेथड क्लिअर ठेवले, जसं मला त्या आर सीमध्ये दिसत होतं त्याप्रमाणे मी घेत होतो. तर काही ग्रेन्स आले असतील तर ते आयडिया नाही.
मग
अरे गाईज, हे आपला बैल आहे म्हणताय आजा. चला आपण आता बाकीच्या गोष्टी येणार घराजवळ चर्चा करू. पहिले सागरदादाकडे जायचं, त्यांची इथं पूजा करू आणि मग आपल्या घरी जाऊ. चला.
ते नाही राहणार.
नाही हवा नाही राहणार, दिवा नाही राहणार, हवा खूप आहे.
बाजरी केव्हा देतात आधी का नंतर?
अरे किती वर्षापासून बघतेस? आरामसे. हा खाली ठेवून दे, थोडं थोडं ठेवा म्हणजे हा पण खाईल.
बस बस बाकी काय नाही.
कसं आहे भाई, एकटाच फसवतोय, त्याचा काय मान आहे की नाही? शाका लागा बुम बुम.
एवढा पाहिजे जशा खात नाही ना सारखं ना, थोडा सगळं वाटत
हा दर्रा दर्रा.
थांब ना.
थांब ना रे सोन्या, का असं वागतोस तू, वेडा आहेस का? आणि घे ताट घे, ताट दे वेड्या, ताट दे. मित्रांनो सॉरी, तुम्हाला वाटत असेल दिवा ना लागत आहे, हवा एवढी ना दिवा लागायचा चान्सच नाही. इथं आमचं दिव्याला डोंबिवली लागलंय. <laughs> बरोबर आहे.
थांब ना.
कडे
तिथं चुकीला माफी नाही.
हा काय चालू आहे तुझं? वा वा.
ए
ए भाई असं का करतो, येडाय का तू?
घे रे भाऊ फोटो घे रे भाऊ, हे पोळीच नाही लागे काय अरे इसले पण.
हा घेतोय घेतोय घेतोय. आता पोळी पोळी.
बापरे येले येले तर पूर्ण खावा ना सुसस. व्हिडिओ चालतो.
हा मग चालू आहे ना भाई. हे बघा पोळीचा निवत घे भाई खा. मित्रांनो जेवण झालंय, पण
एक गोष्ट मला आता ऑब्झर्व झाली, मी गावात एकही व्हिडिओ घेतला नाही, सगळे ड्रोनचेच व्हिडिओ घेतलेत. मला एवढा पस्तावा येतोय ना, कारण माझ्यासोबत कोण नव्हतं, मला एकट्याला ड्रोन हँडल करायचं होतं आणि शॉर्ट चांगले चांगले येत होते, तर मला कुठलं मिस करायचं नव्हतं. फर्स्ट टाईम ड्रोन आता ते, आणि मला मी त्या मोहात गेलो की मी ग्राउंडचे व्हिडिओज नाही घेतले जास्त, म्हणजे संभाळ वाजवत होते त्याचे व्हिडिओ नाही घेतले, परत बैलांची सजावट वगैरे, म्हणजे चांगले चांगले बैल खूप, म्हणजे मला आता हे होत आहे. तर ठीक आहे, आता बघूया जसं असेल तसं आपण एडिट करूया. आणि जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा. मग उद्या कुठे जाणार असेल तर आपण तोही व्लॉग बनवू, बट या व्हिडिओमध्ये थोडं सांभाळून घ्या. चला भेटूया उद्या उद्याच्या भागात, भेटूया उद्याच्या भागात. Good night.